श्रीराम जय राम जय जय राम श्री सद्गुरु ब्रह्म प्रवचन सहा एखाद्याची सुरी असली तिची लाकडी मोठ बदलून लोखंडाची केली दुसऱ्याने चांदीची केली कोणी सोन्याची केली पण मारल्यानंतर परिणाम एकच तसा प्रपंच चांगला असला कसाही असला तरी तो सुरीच आहे त्याचा घात सगळीकडे सारखाच प्रपंचाची आसक्ती म्हणजे त्या धार आहे म्हणून आपला धंदा नोकरी सगळे उत्तम करावे पुढे पाहू नये पण त्यासाठी मी आहे असे नाही नोकरी ही, ही सुखा करीता नसून पोट भरण्यासाठी आहे अशा वृत्तीने ज्योती करीन त्याला तिची आसक्ती आणि अभिमान राहणार नाही सावधगिरीने वागावे भगवंताचे स्मरण ठेवावे त्याचे नाम घ्यावे बाकीच्या सगळ्या गोष्टी प्रारंभावर ठेवाव्या यानेच समाधान मिळेल भगवंताशिवाय समाधान मिळणे शक्य नाही मी समाधान राखून चाललो असे म्हणणारा तो जगात धन्य आहे खरा ही धन्यता यायला भगवंताची अत्यंत आवश्यकता आहे रामाच्या इच्छेने सर्व चालले आहे रामकर्ता आहे ही भावना ठेवून आपण प्रपंच करूया प्रयत्न आटोकाट करावा पण फळ देणारा भगवंत आहे ही भावना ठेवून समाधान टिकवावे भगवंताची प्राप्ती व्हायला दुसरे काही नको शरणागती पाहिजे मी उपाधी रहित बनणे ही शरणागती आहे माझे माझेपणाची जी उपाधी आहे ती नाहीशी करायची असेल तर साधन तसेच पाहिजे इतके उपाधी रहित साधन नामाशिवाय दुसरे कोणतेही नाही ते साधन तुम्ही करा भगवंताच्या नामाचे प्रेम यायचे असेल तर अंतकरण शुद्ध पाहिजे अंतकरण द्वेषाने मत्सराने अभिमानाने भरलेली असू नये एकमेकांवर प्रेम करा घरातून सुरुवात करा मुलगा आपल्याला सुख देतो म्हणून नाही पण माझे कर्तव्य म्हणून मी त्याच्यावर प्रेम करेन निस्वार्थीपणाने प्रेम करणे हाच परमात्था आहे करा त्यासाठी राम दाता आहे पाठीरा भगवंत आहे ही जाणीव ठेवून तुम्ही राहा ही जाणीव निर्माण करण्याकरिता भगवंताच्या नामाची खरी गरज आहे मनाची शांती मिळवायला हाच मार्ग आहे दैन्यवाने कधीच नसावे अगदी राजाचे वैभव तुम्ही भोगा पण त्या वैभवाने मी सुखी आहे असे न म्हणता मी रामाचा आहे म्हणून सुखी आहे ही भावना ठेवून वागा वैभव आज आहे उद्या नाही वैभवावर विश्वास ठेवू नका मी रामाचा आहे या भावनेत तुम्ही राहा त्यासाठी ते नाम तुम्ही घ्या राम कल्याण करील हा माझा भरवसा तुम्ही ठेवा सुख कशात आहे सुख हे समजुतीमध्ये दे आहे आणि भगवंताचे होणे ही समजूत तेवढीच खरी आहे श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम